इगतपुरी तालुक्यात बिबट्यांचा संचार व तालुक्याच्या पूर्व भागात बिबट्याचे नागरिकांवर हल्ला करण्याचे प्रमाण वाढले आहे. दरम्यान कालही पिंपळगाव मोर शिवारात बिबट्याने सहा वर्षीय बालिकेचा बळी घेतल्यानं सर्वत्र खळबळ उडाली असून दरम्यान या प्रकरणातील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने जंगजंग पछाडले असून जागोजागी एकाच वेळी तब्बल चार पिंजरे लावण्यात आले. मात्र काल रात्रभरात पिंजऱ्याकडे बिबट्याने पाठ फिरवल्यानं चिंतेत भर पडली आहे. बिबट्याचा मार्ग टिपण्यासाठी ट्रॅप कॅमेरेही लावण्यात आले आहेत, अशी माहिती वनविभागाचे अधिकारी रमेश ढोमसे यांनी दिली. दरम्यान आज सकाळी टाकेद फाट्यावरही एका बिबट्याचे दर्शन दिल्याचीही चर्चा आहे. चार दिवसापूर्वीही अधरवड परिसरात एका बिबट्याला जेरबंद करण्यात आले होते. काल दुपारी नाशिक विभागाचे उपवन संरक्षक पंकज कुमार गर्गे यांनीही पिंपळगाव मोर शिवारात भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. दरम्यान नरभक्षक बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या बालिकेच्या वारस कुटुंबास शासनाने तात्काळ आर्थिक सहाय्य करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.